बोंडअळी दाखवला ते बोंडअळीचेच आहे आणि बोंड सडण्याची ते बोंड सडण्याचेच आहे. बोंड सड हा बॅक्टेरियामुळे होत असतो.
मी बोंड हॅलो हॅलो साहेब, मी बोंडअळी बोंडसडीचा विचारला नाही. 100% बोंडअळी आहे का? बोंडअळीनं जे आता कापसाचे जे खराब व्हायले, ते जे तुम्ही माहिती सांगितली, 100% बोंडअळी आहे का?
100% म्हणजे आता तुम्ही
आता बोंडअळीनं जे एवढं नुकसान तुम्ही दाखवलं ना, इतक्या वर्षाचे एवढं एवढं नुकसान या अळीमुळं व्हायलं, ते 100% बोंडअळी आहे का हे माझं म्हणणं.
100% जे मी चित्र दाखवलेलं आहे ते
नाही नाही नाही, ते जे काही नुकसान जे केलेलं आहे ना त्या अळीनं, बोंडअळीनं, बोंडअळी आहे का हे सांगा मला फक्त.
बोंडअळी आहे ना, आहे 100% आहे.
लेखी देता तुम्ही? लेखी स्वरूपात पाहिजे मला.
तर तुम्ही मला लेखी स्वरूपात पत्र पाठवा ना CIC.
अहो, 3 वर्षापासून पाठवलं तुम्हाला, त्याचं उत्तर तर तुम्ही दिलंच नाही. पण पेपरला दिलं समजा की अमृतराव देशमुख हे अफवा फुवालत असल्यामुळं याच्यावर जेवढी मोठी कारवाई होती तेवढी करा, हे तुम्ही दिलेलं आहे पहिलं. मी एक वर्ष नाही, पण बोंडाळी आहे समजा तर बोंडाळीचं चक्र सांगा मला, जीवनचक्र हे कसं कसं होते याची म्हणजे क्रिया सांगा.
बोंडअळीच्या 4 अवस्था असतात.
हा, अवस्था सांगा.
एक अंडी असते, अळी असते, कोश असते आणि पतंग असते.
हो. हो, बरोबर. हे काय काय करते याची सायकल सुरुवातीपासून?
अरे अंडी असेल, सुरुवातीला अंडी देईल, त्याच्यामधून अळी बाहेर येईल.
हो.
अळी जी असेल ती तुमचं जे पात्या असेल, फुलं असेल, बोंड असेल ते खाईल.
हो. हो.
त्याच्यानंतर बोंडीची अळीची अवस्था पूर्ण झाली की त्याच्यानंतर ते कोशावस्थेमध्ये जाईल.
हो.
कोशावस्था पूर्ण झाली की मग परत ती त्याची
हिचं जीवन क्रमांक म्हणजे हिचं वय किती आहे या अळीचं, बोंडाळीचं?
साधारणतः याचं जे जीवनचक्र आहे हे साधारणतः 30 ते 35 दिवसाचं आहे. पण समजा हिवाळ्यामध्ये याचं थोडंसं लांबले जाते, पण आणखी समजा गरम असेल तर थोडं कमी असतं. पण साधारणतः 30 ते 35 दिवसाचं आमचं जीवनचक्र.
28 28-30 दिवसाचं आहे समजा. तर हिच्या जी अवस्था आता 3 अवस्था, बाल अवस्था, प्रौढ अवस्था, चार धरा आपण सध्याच्या दिसणाऱ्या शेतकऱ्यांना, आणि कोस अवस्था.
चार चार चार.
हिचं नेमकं खाद्य काय खाते, हिचं खाद्य काय?
खाद्य साधारणतः याचं कापूसच आहे, पण समजा कापूस नसेल तर कदाचित ते भेंडीवर जाईल किंवा
नाही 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 नाही, हे जे भेंडी विषय नाही, आपल्याला कापसाचा विषय आहे. हे जे बोंडसड आहे म्हणजे बोंडाळी आहे, हा?
हे साधारणतः जे कापसाच्या बिया असतात ना, डेव्हलपिंग सीड्स म्हणतो आपण, त्याच्यावरच खात असेल.
ते बियाच खातेत ना, गर खाते, बरोबर आहे?
येस.
गरज खाते ना, गरज खाते ना, बरोबर आहे ना?
बिया बी हा.
आता मग मला सांगा की हिचं वय आहे 30 दिवसाचं, 28-30 दिवसाचं, बालावस्था जसं तुम्ही फुल दाखवलं, बनफुल, त्याच्यातले 4-5 दिवस गेले, मधात किती दिवस राहते खायला?
नाही, पुन्हा सांग कोणता प्रश्न?
मी काय म्हणालो की ज्या वेळेस सुरुवातीला त्या फुलात आळी आली, अंडे टाकलं, आळी आली, नंतर ते बोंडात गेली, 5-6 दिवस बाहेरच लागले तिला. म्हणजे तीच मी सांगतो ना, 30-32, एक मिनिट, 30-32 दिवसातून.
नाही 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 नाही, ऐका ना, ऐका ना.
हा
जेव्हा आता समजा आज अंडी टाकली, अंडी घातली समजा त्या नर आपल्या मादी पतंगी, तर 5-7 दिवस ती अंडी अवस्थेमध्ये राहील त्याच्यामध्ये.
हो हो बरोबर. हो
त्यानंतर अंड्यातून अळी निघाली की 24 तासामध्येच ती आतमध्ये जाते आपल्या हिरव्या बोंडामध्ये, आणि त्याच्यामध्ये जाऊन आपलं ते आतमध्ये जे असेल
हो हो. नाही नाही नाही, तसं जात नाही. मी काय म्हणतो, हिरव्या बोंडाचं नाही, पहिल्यांदा फुलात आळी आली, घर वरून बंद केलं ना, घर खाल्ली, पहिल्या दिवशी पिवळं फुल, दुसऱ्या दिवशी फिकट गुलाबी, आणि डार्क व्हायला 6 ते 7 दिवस लागतात. म्हणजे त्याच्यात बारीक बोंड तयार होते 6-7 दिवस, आणि त्यावेळी हिरवा बोंड म्हणू आपण त्याला. आता हिरव्या बोंडात 6-7 दिवसाला मधात गेली आहे की नाही? मग आता 28-30 दिवस जे आहे तिचं वय जे आहे, त्याच्यातून 6 दिवस गेल्यानंतर तिचं वय किती दिवस राहिलं? 22 दिवस ना, 22-24 दिवस समजा.
24 दिवस, 22-24 दिवस. हा,
तिला मधात किती दिवस राहायचा आहे आणि नंतर कोस अवस्थेत किती दिवसांनी जाते ते?
जे अळी अवस्था आहे साधारणतः 9 ते 14 दिवस राहते.
बरोबर.
त्यानंतर 5-7 दिवस कदाचित ते याच्यामध्ये राहील कोशावस्थामध्ये, मग परत
हो बरं सांगा ना, मी आता पुन्हा 6 दिवस तिच्यातले गेले, 22 मधून पुन्हा 6 गेले, कोस अवस्थेत तर खाणार नाही ना ते,
नाही.
राहिले किती? 18. खाद्य काय तिच्यावाले? बोंड सरकी. आता मला सांगा की बारीकसं बोंड असते एवढं, ते बोंड वाढत वाढत व्हायला तिचं खायला समजा जे सरकी असते ते सरकी किती दिवसाला येते तयार होते, ती गोडंबी किती दिवसाला तयार होते बोंड झाल्यानंतर?
सुरुवातीच्या काळामध्ये ही जे पात्या असेल त्याच्यामध्ये सुद्धा खाते नुसतं आपण जे म्हणतो बोंडाला पकडून घेतलं तसं नाही. सुरुवातीला जे पात्या असतात, फुलं असतात,
नाही नाही साहेब, माझा प्रश्न ते नाही. तुम्ही काय म्हणाले ना, तिचं खाद्य काय सरकी आहे की नाही? हॅलो, एक मिनिट एक मिनिट, मला उत्तर पाहिजे ना, तुम्ही सांगा ना. हा
याला लेक्चर द्यायचं की म्हणा, बोलू चर्चा करू, काय प्रॉब्लेम नाही.
नाही नाही, चर्चा नाही, तुम्ही मला सांगा ना.
सन्माननीय श्री अमृतरावजी देशमुख साहेब, आपण विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला मिळणं अपेक्षित आहे, ती मिळतीलच. परंतु बाकी चर्चासत्राचा ओघ लक्षात घेता तुम्हाला एक विनंती आहे कृषी विभागातर्फे की आपण शास्त्रज्ञांसोबत चर्चा, ऐका ना, 2 मिनिट, 2 मिनिट सर, 2 मिनिट माझं बोलणं होऊ द्या.
हॅलो, ओ साहेब, इकडे बा, एक मिनिट, मी तसं नाही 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 तसं मी काय एक मिनिट ऐकत नाही, मी ऐकायला आलो नाही.
एक मिनिट ऐका, ऐका, माझं 2च मिनिट ऐका फक्त, मी काय बोलतोय.
तुम्ही काय म्हणाले की आम्ही जिथं आलो समजा एवढा तुम्ही खर्च केला, हे जे आता जे बोंडअळीला एक मोठा प्रश्न आहे, सर्वात जास्त नुकसान शेतकऱ्याचे 1 किंवा 2च क्विंटल कापूस व्हायले, 2च वेचणे आले आणि नंतर उपटून टाकायचं काम आहे. आणि एवढा प्रश्न असताना तुम्ही चर्चासत्र कशाला ठेवलं मग येतं तुम्ही?
कशाला काही गरज नाही आहे. बिना बिना अभ्यासाने उभं राहायचं नाही.
तुम्ही काय माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या.
सन्माननीय अमृतरावजी देशमुख साहेब, आपण दिनांक
बिना अभ्यासाने उभंच राहायचं नाही शेतकऱ्यांसमोर. ज्यांचा अभ्यास असेल त्यांनीच उभं राहायचं.
18 रोजी आमचे मुख्य मार्गदर्शक आहात.
हॅलो, मी काय म्हणालो, त्या कार्यक्रमात तर बोलीलच मी, त्याचं काही नाही. पण याचं आहे की नाही, आता जे काय बोंड सडीबद्दल जे चालू आहे ना, त्याचं उत्तर मला पाहिजे ना.
मार्गदर्शक आहात. त्या संदर्भानं सर, सर, त्या संदर्भानं मी तुम्हाला बोलतोय. सर्व शेतकऱ्यांना या प्रश्नाचं उत्तर मिळण्यासाठी
मी काय म्हणालो की गेल्या 3 वर्षापासून मी बोंडसडीबद्दल कितीतरी लेख वगैरे दिले,
हेच हेच पाहत आहोत आपण.
मिळण्यासाठी
निवेदन दिले, मला उत्तर पाहिजे ना, तुम्ही देऊ द्या ना.
हा, प्रत्येक वर्षी
तेच उत्तर सरांची म्हणजे विनंती अशी होती की ते उत्तर शोधण्यासाठी तुम्ही दोघ जण बसा.
थोडी सर नाही पाहिजे आपल्याला.
अरे पण सगळ्याला ऐकवायला पाहिजे. सर्वांना ऐकवायला पाहिजे ना.
आणि मिळालेलं उत्तर, दादा एक मिनिट, आणि मिळालेलं उत्तर ऐकून घ्या 2 मिनिट.
चर्चा सत्र नको, चर्चा सत्राची गरज नाही.
हो ना.
विषयाला वळण नकोय. आलेलं उत्तर
विषयाला वळण नाही. तुमच्या इथे जेवढे कार्यक्रम होतात ना तेवढे लोक प्रश्न विचारतात, तर तुम्ही प्रश्न देत उत्तर देता की नाही?
उत्तरासाठीच बसायचं विनंती केली त्यांनी.
मग एक 2च मिनिटात आटप.